नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. बसमध्ये बराच वेळ एकांत मिळाला. खूप काही बाई आत भरून येत होतं, तरी मनाला मी हळूवारपणे थोपवत होतो. त्याला हिराच्या आठवणींनी जाग येऊ नये याची काळजी घेत होतो. आत खोल खोल हिराचं दुःख निजल्यासारखं वाटत होतं. ते खूप प्रयत्न करून करून झोपवलं म्हणून कधी जागं होईल हे सांगता येत नव्हतं. बारीक सूर लावून धरणारं खोलच खोल सखल दुःख. त्याचा सूर खर्जाच्याही खाली आणखी सहा पट्ट्या इतका तो माझा मलाच ऐकू येणारा, माझ्याच पुरता. माझा जीव आतल्या आत हादरवून टाकणारा आदिम खर्ज. हिरानं आत्महत्या केली, सुंदरानं आत्महत्या केली, थोरल्या बहिणीनं आत्महत्या करण्यासाठी विहिरीत उडी टाकली पण वाचवली. मीही आत्महत्येच्या काठावरून परतलो. आईला आपला जीव बसल्या जागी जावंसं वाटतं. आमच्या घरात एवढं दुःख भरून आहे, हे उपसायला कुणी मदत करणार आहेत की नाही? कुणालाही खर्ज ऐकायला येण्याजोगे तीव्र तर कान आहेत का? गाडी लागते म्हणून स्मिता हळूच माझ्या मांडीवर कलंडली नि तंद्रीत पेंगणाऱ्या मला जाग आली. दोन तीन दिवसांच्या जागरणाचा तो परिणाम होता. दीड एक तासानं कराड आलं नि मी तोंड धुवून चहा प्यालो. डुलकी निघाल्यामुळं ताजं ताजं वाटलं. ग ल ठोकळांनी आपल्या प्रकाशनतर्फे नुकतंच प्रसिद्ध केलेलं एक पुस्तक फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात दुकानात सहज गप्पा मारत बसलो असताना मला दिलं. वाचा, सहज जमलं तर एखादं परीक्षण लिहा असं म्हणाले. पुस्तकाचं नाव होतं इंदुमती राणीसाहेब आणि लेखक होते कृ गो सूर्यवंशी. प्रवासात पुस्तक वाचण्याचं व्यसन जडलेलं. चाळा करायला हाताशी काहीतरी असावं म्हणून मी ते बरोबर घेतलेलं.
मनाची जडता घालवावी, त्याला दुसऱ्या कशात तरी रमवावं म्हणून ते घेऊन मी वाचण्याचा प्रयत्न करू लागलो. उरलेल्या चार साडेचार तासात मी ते पुस्तक वाचून काढलं. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनाविषयी, त्यांच्या घराण्याविषयी लहानपणापासून आकर्षण होतं. त्यांच्याच नावाच्या हायस्कूलमध्ये शिक्षण झालेलं. दुसरे पुत्र प्रिन्स शिवाजी यांच्या नावानं चालवल्या जाणाऱ्या बोर्डिंगातच मी कॉलेजचं शिक्षण घेताना राहिलेलो. त्याच प्रिन्स शिवाजींच्या एका पुण्यतिथीला त्यांच्याच पत्नी असलेल्या इंदुमती राणीसाहेबांचं भाषण प्रिन्स शिवाजी बोर्डिंगातच अगदी जवळून बसून ऐकलेलं. त्यांचं चरित्रच आता वाचून काढलं होतं. अतिशय सुंदर असलेल्या राणीसाहेबांची मूर्ती मनासमोर हलेनाशी झाली. लग्न झाल्यानंतर एका वर्षातच बालविधवा झालेल्या, वय अवघं अकरा वर्षांचं, शाहू महाराजांची सून असलेल्या राणीसाहेबांच्या मनोरंजनासाठी त्यांच्याभोवती पुष्कळ पुष्कळ उभं केलं. त्यात त्यांचं कोवळं मन रमविण्याचा भगीरथ प्रयत्न कोणत्याही त्या षोडशोपचारात आयुष्यभर रमले नाहीत. शाहू महाराजांनी महान सामाजिक कार्याचा वारसा मागं ठेवला होता. आपल्या परीनं त्या तो चालवीत होत्या. चार पाच वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या अगदी शेवटी शेवटी त्यांचं नागिनीनं निधन झालं. तीन साडेतीन वर्ष त्यांना ही जहाल नागिन छळत होती. सुगावा लागू न देता तिनं त्यांच्या शरीरात प्रवेश केला होता. प्रथम ओटीपोटावर पुरळांचा एक पट्टा उमटला. सर्पिणीच्या पिवळ्या हाडूक तेजस्वी पिलासारखा तो दिसत होता. अत्यंत दाहक अशी ही नागिन अंगभर फिरत राही. जिथं ती उमटे तिथं आगडोंब उसळे. पिवळे पुरळ हळूहळू लाल लाल होत जात नि नंतर फुटत, जखमा होत. त्या जखमांना हाताचा किंवा कापडाचा स्पर्श जरी झाला तरी ते विजेचे झटके बसावे तशा वेदना होत. नागिनीच्या त्या डंखांनी राणीसाहेब व्याकुळ आणि अर्धबेशुद्ध होत्या. पुस्तक संपून मिटलं नि मी राणीसाहेब यांच्याविषयी विचार करू लागलो. काय लिहायचं या पुस्तकावर? अवघड आहे. पुस्तकभर महाराजांचा सामाजिक शैक्षणिक वारसा चालवणारी फक्त कर्तृत्ववान देखणी कोमल सून दिसते आहे. पण मनाला जाणवते आहे ती फक्त नागिन. रक्तात सळसळणारी, आतल्या आत मनाला डंख मारणारी, शेवटी शेवटी तिथूनही बाहेर पडून शरीरावर उसळत हिंडणारी. बाई, आई म्हणून सार्थक न झालेल्या शरीराला डंखांवर डंख मारून शेवटी नष्ट करणारी. झाडाला फूल फळ नसेल तर नुसत्या हिरव्या पानांचा शोभूळ कोरडा पोशाख काय कामाचा? तो इतरांना सावली देईल खरा, पण झाडाच्या झाडपणाचं काय?
या पुस्तकाचं परीक्षण आपणाला करता येणार नाही. या दोनशे पानांच्या पलीकडं राणीसाहेबांचा आत्मा स्पंदन पावतो आहे. ती जीवघेणी नागीण समजून घेतली पाहिजे. हिराचाही तिनं असाच जीव घेतला आहे. मी पुस्तक मिटून गप्प बसून राहिलो. गाडी लागलेली स्मिता माझ्या मांडीवर निर्धास्त झोपली होती. तिला माझ्या मनातल्या डंखणाऱ्या नागिनीनं स्पर्शही केला नव्हता. मी तिच्या केसांवरून आणि चेहऱ्यावरून हळूवार हात फिरवला. चटकन माझ्या लक्षात आलं की शेजारी बसलेली बारा वर्षांची स्वाती, माझी कन्या ते बघत होती. चटका बसल्यासारखा मी तो हात उचलून मागं घेतला. स्वातीकडं किंचित बघितलं आणि हसलो. हसत स्वातीनं माझ्याकडं बघितलं आणि म्हणाली, आई बाई किती खुशाल झोपलीये. हां, आई बाई खुशाल झोपलीये. तुम्ही दोघे आहात, मी आहे म्हणून तिला कशाचीही काळजी नाही. हिरा जीवाला मुकल्यावर दहा बारा दिवस सगळ्यांनी दुखवटा पाळला. दुखवटा असो नाहीतर दुष्काळ असो, पोट कुणाला गप्प बसू देत नव्हतं. म्हणून सगळी आपापल्या कामाला लागली. दौलत इचलकरंजीला रुजू झाला. आप्पाची नोकरी सुरू झाली. आईचा हात मात्र मोडल्यागत झाला. हिराची कामं आता तिला नि फुलाला वाटून करावी लागली. सगळी कामाला गेल्यावर आईला घर मोकळं मोकळं वाटू लागलं. दौलतची म्हसरं नि घरातील दोन म्हसरं, एक रेडकू नि एक शेरडं तिला झेपेनाशी झाली. आप्पाचा जेवणाचा डबा रोज सकाळी लवकर उठून करून देणं आईला जमेनासं झालं. तशात हिराबाई गेल्यावर महिनाभरात अनसा बाळंतपणाला आलेली. अवघडून घरात बसून राहिलेली. पुढं पुढं बाळंत झाल्यावरही आईलाच तिचं बघावं लागलं असतं. तिला वाटू लागलं की आप्पाचं लगीन आता केलं पाहिजे, सून हाताबुडी आली पाहिजे. आप्पालाही आता सत्ताविसावं वर्ष सुरू होतं. त्याच्या मनात एक दीड वर्षापासूनच लग्नाचे विचार घोळत होते. आता दौलतची नोकरीतली उमेदवारीही सुरू झाली होती. घरात स्वयंपाक पाणी बघणारं कुणीतरी तगडं बाईमाणूस पाहिजे होतं. म्हणून आप्पानं मुली पाहायला जोर धरला. आईही त्याच्याबरोबर मुली पाहायला जाऊ लागली. आईच्या मनात आणखी एक विचार होता. आप्पाच्या मनात लग्नाचे विचार शिरल्यापासनं तो घरात खर्चाला, निदान त्याच्या अन्नाच्या खर्चालाही पैसे देत नाही असं आईचं म्हणणं होतं. आता लगीन केल्यावरही आप्पा घरात सगळा पगार देईल असं तिला वाटत नव्हतं. त्या वाटण्याच्याही पार पलीकडं आणखी स्वप्न खोलवर पडून होतं. त्याला बाहेरच्या प्रकाशाची वाट हवी होती. आप्पा कोल्हापूरला रोज कागलहून जाऊन येऊन नोकरी करत होता. त्यामुळे तिला वाटे सून कागलात हाताबुडी राहील. सून कागलात हाताबुडी राहील. आता आपण थकलोय, डोळ्यांनी दिसत नाही. आता कुठंतरी एका खोपटात बसून सुनाच्या हातचं खाईत बसीन. दोन तशाच आबूट गेल्या. निदान तिसरी तरी माझ्याजवळ राहील. माझ्या हातातलं काम घेईल. तापलेलं पाणी हातपाय धुवायला देईल. उणउणीत घास तुकडा ताटलीत पडल.
निदान माझ्या ह्या पणात तरी मला ते मिळल अशी तिची इच्छा आतल्या आत चिवट जीव धरून बसली होती. तीस मे सत्याहत्तरचा आप्पाचा लग्नाचा मुहूर्त होता. त्यानिमित्तानं आम्ही पुण्याहून सगळे गेलो. दारात पाऊल ठेवलं तर घर सतार उघडं. त्याच्या चारी सोप्यांची चारही दारं उघडी. रस्त्याकडच्या दारातनं सरळ नजर टाकली तर परड्यातलं बेळ दिसत होतं. त्या बेळ्यातनं गुरंढोरं घेऊन शेतात जायला बाहेर पडायचं. त्यामुळं पुढच्या घराच्या उंबऱ्यावर बसूनही परड्यात आलेल्याची राखण व्हायची. दुपारी तीनचा सुमार. मी उंबऱ्याच्या आत उभं राहून सरळ नजर टाकली. पुढं सरकत नजर परड्यात गेली तर बेळ्याच्या जागी तुळशी वृंदावनासारखं काहीतरी दगडी बांधकाम उभं दिसलेलं. माझी उत्सुकता वाढली. आई मधल्या सोप्यात दुपारच्या इस्वेटाला पडलेली. तिच्या शेजारीच फुला स्वयंपाकघराच्या सोप्यातनं अनसाचा आवाज आला, कोण हाय ते? मी हाय गं अनसा. निजल्यात वाटतं सगळी. माझा आवाज ओळखून चटक्यासरशी आई आणि फुला उठली. बाकीची कुठं हायत? माझ्या नाती आल्या नाहीत वाटतं? आई उत्सुकतेनं बोलली. आल्यात की, यायला लागल्यात पाठीमागनं. बॅगेचं ओझं होतंय म्हणून मी झटक्यानं पुढं आलोय. फुला उठून दाराकडं गेली. हातपाय धुवून येतो म्हणून मी परड्यात गेलो. वृंदावनासारखं दिसणारं हिराबाईचं थडगं बांधलं होतं. त्यावर घडीव काळ्या दगडात कोरलं गेलं होतं, हिराबाई शंकर बोंद्रे, मृत्यू दिनांक एकोणीस दोन एकोणीसशे सत्याहत्तर. वरच्या घरीव दगडात हिराबाईची दोन पावलं कोरलेली. पाठीमागची बोळ्याची वाट गडाडा घालून बंद केलेली. दुसऱ्या बाजूच्या कोपऱ्यातनं नवी वाट पाडलेली. तिला बंद करायला कळखीचं काटेरी कुंपणासारखं बेळ. मी गंभीर झालो. नकळत त्या दोन पावलांना स्पर्श करून मी पाया पडलो. परत आत आलो, हातपाय धुतले. खुंटीवरचा धडपा घेऊन हातपाय पुसत पुन्हा थडग्याकडं बघू लागलो. तिथं परतीच्या वाटेवर हिना उन्हात शेवटचं तासभर बसली होती. तिथंच थडगं उभं होतं. आठवणीनं गलबलल्यासारखं झालं, पण मन आवरलं. फुलाबाईनं चहा केला. तो पिता पिता सहज आईला म्हणालो, हिराबाईचं थडगं बांधलंस? होय. माझी लेक माझ्या घराची राखणदार होती. परड्याची राखण आता तिच्याकडे दिली. जाता येता तिची हरणी बी तिला दिसल. आता तिथं मी तिला रान खणून बाग करतोय. दोन सावलीची झाडं वाढवतोय. त्या सावलीत उन्हाचं ती नि माझी ढोरं खुशाल बसू द्यात. आई कहाणीतल्यासारखं बोलत होती. मी मुकाट ऐकत होतो. आप्पाचं लग्न सुरळीत पार पडलं. मुलगी सिद्ध नेरलीची होती. आठवी शिकलेली, चार जणींसारखी दिसणारी, शेतकरी कुटुंबातली.
मी आप्पाला सुचवलं होतं, निदान एस एस सी झालेली मुलगी असावी, म्हणजे कुठंतरी पोटापुरती नोकरी करू शकेल. हुशार असेल तर अधिकाधिक शिकवता येतं, त्यामुळे संसार अधिक सुखाचा होईल. पण त्याला तशी मुलगी मिळाली नाही. एस एस सी झालेल्या मुलींच्या अपेक्षा पदवीधर नवरा पाहिजे अशा होत्या. आप्पानं ह्या म्हणण्याकडं फारसं लक्ष दिलं नव्हतं. दौलतला नोकरी लागल्यावर स्वतः पदवीधर होऊन लग्न करण्याचा माझा सल्ला त्यानं आपली मर्यादित कुवत ओळखून बाजूला सारला होता. त्याचं वय वाढत होतं. आता त्याला लग्न लवकर करायची गरज भासत होती. म्हणून तो माझ्या मताला मान हलवत हलवतच परस्पर मुली पाहत होता. त्यात त्यानं दहा बारा मुली बघितल्या. त्यात एक वर्ष निघून गेलं होतं. या काळात शिक्षण पुरं करून दौलत नोकरीलाही लागला होता. त्यामुळं माझी अर्धी वाट आपोआप पुरी झाली होती. शिवाय हिराच्या मागं घरात कुणीतरी तगडं बाईमाणूस नाही ही आईला वाटणारी उणीव त्याच्या मुळाधार झाली होती. तरीही माझ्या होकाराची आप्पाला नैतिक गरज वाटत होती. मी तो समजून उमजून दिला. घरात मनापासून मला मानणारा, सहसा माझा विचार न डावलणारा असा माझा तो एकमेव भाऊ होता. माझ्या पाठीमागं दादा काय सांगतोय त्या मोप शहाणपण सांगल नि पुण्याला निघून जाईल, माझं मलाच पाठीमागं बघावं लागतंय, उगाच पैसे देतोय म्हणून हू हू म्हणायचं झालं, असं म्हणणाऱ्यात त्याची जमा नव्हती. त्याला साहित्याची मनापासून आवड होती. कथा कविता लिहित होता. पुण्याच्या समाजशिक्षण मालेनं त्याच्या वावरी शेंग नावाचा ग्रामीण कवितांचा एक संग्रह काढला होता. माझं साहित्य तो आवडीनं वाचे, इतरांचंही वाचे. दादासारखं साहित्यिक व्हावं, तसंच आपण राहावं, आपली पत्नीही शिकलेली असावी, वहिनीसारखी तिनंही नोकरी करावी, दादाचेच विचार आपण आत्मसात करावेत, म्हणजे मग दादासारखीच आपणालाही समाजात, साहित्य क्षेत्रात मान्यता मिळेल. आपण प्रसिद्ध साहित्यिक होऊ, दादाच्या मित्रांसारखे मोठमोठे मित्र आपण मिळवू असं त्याच्या मनात होतं. माझं जीवन, संसार, विचार हेच त्याचं आदर्श असल्यामुळं माझ्या मार्गदर्शनाच्या बाहेर जाणं त्याला नको वाटे. मीही त्याच्याशी उलटसुलट चर्चा करून या परिस्थितीत तुला हे करणं योग्य आहे, त्यात तुझं भलं आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करीत असे. लग्न झाल्यावर आप्पाचा उत्साह वाढला. त्याचं नवं जीवन सुरू झालं. मी त्याला म्हणालो, आप्पा, माझं लग्न झालं त्यावेळेस स्मिता फक्त एस एस सीच होती. नंतर ती कॉलेज करून बी ए बी एड झाली. तसं तूही अनिताला शिकव. तू स्वतः जरी एफ वायपर्यंत गेलेला असलास तरी अनितानं तेवढं शिक्षण घेतलं पाहिजे असं नाही. निदान बी एपर्यंत तरी तिला शिकवण्याचा प्रयत्न कर. त्यात अळमटळम करू नको. नाही.
तुझं संसारी जीवन त्यामुळं अधिक सुखी होणार आहे. तिला नोकरी मिळेल, तिची मानसिक कुवत वाढेल, पुढं होणाऱ्या मुलाबाळांवर घरातल्या घरात चांगले संस्कार होत राहणार आहेत. अडाणी माणसाशी वागताना पुष्कळ वेळा जो आपल्याच डोक्याला कायमचा ताप होतो तोही तुझा वाचणार आहे. घरात शांतता नांदणार आहे. याशिवाय आणखी काही पुष्कळ मिळणार आहे. हे सगळं ध्यानात ठेवून निदान तिचं शिक्षण पुरं कर. त्यानं मी सांगितलेलं मानलं. जूनमध्ये लगेच अनिताचं नाव हायस्कूलमध्ये नववीला घातलं. त्या बाबतीत मला आनंद झाला. पावसाळा सुरू झाला. रानं भिजून त्यांना घाती आल्या. वेळेवर रानं पेरून घेण्याची घाई सुरू झाली. आईलाही ती काळजी होतीच, पण घरात पेरणी करायला कुणी नाही. दौलत आप्पा नोकरीवर, दादा माडीवर, शिवा सवता हिरा गेलेली, अनसा बाळंत झालेली, आंधळी होत चाललेली आई थकलेली. घरात कामाची नुसती फुलाबाई, तीही सतरा अठरा वर्षांची. तरीही आईनं कमर कसली. अनिता, तेवढ्या पेरण्या करून घेऊया. चार दिस तुझी शाळा राहू दे. पोटापाण्याचा परस्न हाय. येळसरी पेरणी झाली पाहिजे. आत्ती, माझा अभ्यास बुडतोय. रोजच्या रोज मला शाळेत जावं लागतंय. मडं झाकून वाडं बांधावं लागतंय लेकी पेरणीसाठी. घरात पेरणी कराय दुसरं कोणी हाय? सांच्याला ते आल्यावर त्यासनी तुम्ही सांगा. ते काहीतरी करतील व्यवस्था. आई संतापली. सून आपलं ऐकत नाही याचा तिला राग आला. तिला पेरणीचं महत्त्व कळत नाही यानं ती तडकली नि अनिताला फाडफाड बोलू लागली. रांड, तुला घरात आयतं बसून कुठलं खायला घालू? लगीन करून हिकडं शाळा शिकाय आलीस व्हय? तुझ्या तिकडं शिकायला काय तुझं घर वसाड पडलं होतं काय? पोटं फाडून काढलेल्या माझ्या लेकीसनी ते मला शिकवायचं झालं नाही. जन्माच्या अडाणी राहिल्या म्हणून रोजगाराच्या गळ्याला बांधाव्या लागल्या. कष्टाला आणि गरिबीतल्या सासूरवासाला कंटाळून दोघींनी जीव दिला. आता तू हिथं येऊन राजाची राणी होऊन शिकतीस व्हय? म्हातारपणी हाडं नदीला गेली तरी मी आता तुझ्यासाठी राबत बसू काय? येऊ दे तो भाड्या सांच, म्हणजे त्याला विचारतो तुला कशाला हिथं आणली ते. तावातावानं आई नि फुला दोघीच पेरणीला गेल्या. रेघोळ न मारताच त्यांनी रागारागानं दाणं टोकलं. सून हाताबुडी येईल, आपल्या हातातलं काम घेईल ही तिची अपेक्षा तिसऱ्यांदा धुळीला मिळाली. आईच्या अनपेक्षित तोफखान्यानं नुकतीच नांदायला आलेली अनिता गारद झाली. आप्पा नोकरीवरनं आल्या आल्या तिनं त्याला सांगितलं, आत्ती शाळा बंद करून शेताकडं चल म्हणत्यात. पेरणी अडलीया, अभ्यास बुडतोय म्हटलं तर वाटेल ते बोलल्या. येऊ दे तो भाड्या, त्याला जाब विचारतो, असं म्हणाल्या. आता त्या तुम्हासंग भांडतील. माझ्या शाळामुळं हे होतंय, मला ही शाळा असल्या परिस्थितीत नको आहे.
दिवसभर कामानं थकून वैतागून आलेल्या आप्पाच्या डोक्याचा भडका उडाला. आतापर्यंत त्याची नि आईची भांडणं पुष्कळ वेळा अनेक बारीक सारीक कारणांवरून होत होती. त्यात त्याला आई काही बी बोले. पण त्यावेळी नुकतीच नांदायला आलेली त्याची नवरत बायको, तिच्यासमोर आईनं त्याला वाटेल तशा दिलेल्या शिव्यांचा त्याला राग आला. सनकेसरशी त्यानं आईशी भांडण काढलं. दिवसभर पावसात भिजत पेरणी करून आलेली आई गारठून गेली होती. चुलीपुढं ती कडकडून शेकत बसली होती. फुला भाकरी करत होती. उभं आयुष्य झिजवलं नि लोकांना शिकवलं ते सगळं वाया गेल्यासारखं तिला वाटत होतं. दिवसभर ती त्या संबंधी फुलाबाईच्या जवळ बोलत होती. तेवढ्यात आप्पा बाहेरच्या सोप्यातनं आत तनतन करत आला नि दोघांचं भांडण जुंपलं. हे बघ आई, तुझ्या लेकीसनी शिकवायला मी काय कवा नको म्हटलं नव्हतं. तुझ्या लेकी शिकल्या नाहीत म्हणून मी बी माझ्या बायकोला शिकवायचं नाही असा कायदा नाही. माझ्या लेकीसनी का शिकवलं नाही हे बरं विचारलं नाहीस. ते विचारायची मला गरज नाही. अरे मेलमुशा, त्या अशा नटरंगीगत नटून शाळेला लावून दिल्या असत्या तर तुमची शिक्षणं झाली असती काय? त्या तिकडं रानात जन्माची माती करून पिकं आणत होत्या म्हणून तुमची शिक्षणं झाली, म्हणून तुम्ही आयतं खाऊन शिकलासा. मग त्यासनी बी आयतं खायला घालून शिकवायची होतीस आमच्यासारखं. कशानं शिकू? ह्या घरात वतनं इनामं असती तर मग शिकवल्या असत्या की. वतनं इनामं नाहीत तर मग एवढी पोरं पोटाला घालायची कशाला? ते माडीवर बसलेल्या घुबडाला विचार, पोरं कुणी काढली ती. त्याला जाब विचार, शिकवायला जमत नव्हतं तर एवढी पोरं काढलीच कशाला म्हणून. माझ्या मढ्यावर हे सगळं लेंढार आदळून तो नामानिराळा होऊन बसलाय बघ. आई एकदम उसळली. ती आता दादावर घसरली. पुन्हा एकदा आपल्या संसाराचा सगळा हिशोब तिनं आप्पाजवळ मांडला. ते आता शंभर वेळा मी ऐकलंय. मला तेच तेच पुन्हा पुन्हा सांगू नको. तुला एक शेवटचं सांगून ठेवतोय. माझ्या बायकोला मी शिकविणार. तिला कुणी काम लावायची नाहीत नि तिला कुणी बी बोलायचं नाही. तुमच्या असल्या डोंबारखान्यानं मी भांडणानं माझ्या बायकोचा अभ्यास होणार नाही. तिची ती नियमानं शाळेला जाईल. तुमची तुम्ही कामं बघा. उद्या मग दहा माणसं सांगतो पेरणीच्या कामाला. एक दिवसात ती पेरणी आटपून घेतो. त्यांच्या रोजगाराचं पैसे तेवढं दे म्हणजे झालं. आई म्हणाली, मी एक पैसा देणार नाही. तिथं कंपनीत काय पैशाची झाडं लागली नाहीत रोज पानं तोडल्यागत पाच पन्नास नोटा तोडून आणायला. मग पेरणी कशी करू? ती तुझी आटलेली लाडकी म्हस इक नि पेरणीला पैसे घाल. रोज भाराभर वैरण फुकट खाती नि बुट्टीभर शान हाकती बघ. नुसतं आयतं बसून खाती. जनावरासनी बसून खायला घालायला आणि माणसासनी कामाला लावायला तुझा खाक्या हाय. तुझ्याच अशा वागण्यानं घरदार भिकेला लागल.
तुला तसं वाटत असल तर तू सवता राहा. तुझ्या बायकोला खुशाल बसून खायला घालायला माझ्याजवळ आता ताकद नाही बघ. माझं एक एक काम वाढत चाललंय. सून आल्यावर एखादं काम कमी होईल असं वाटलं होतं, तर ती बी आता सूनबाई मला बसून खायला घाला म्हणती. मी काय गावाच्या पोटाला घालायला खंडपोरगता घेतला नाही. तुम्हासनी मोठं केलं तेवढं रग्गड झालं, चांगलं पांग फेडलंसा माझं. आई स्वतःच उठली नि परड्यातल्या दुसऱ्या छपरात जाऊन सवती राहिली. अनिताची शाळा सुरू झाल्यापासनं ते पेरणीचा दिवस उगवेपर्यंत आणखी एक दोन गोष्टी तिच्या लक्षात आल्या होत्या. सकाळी लवकर उठून आप्पाचा डबा अनिता तयार करत होती. त्यासाठी आप्पापुरतीच भाजी, आप्पापुरतीच भाकरी करून ती मोकळी होत होती. बाकीचा स्वयंपाक मग फुला आणि आईला करावा लागत होता. दौलतचे, दादाचे आणि आईचे कपडे फुलाला धुवावे लागत होते. रानात नांगरट कुळवट करून घेतल्यामुळं बियाणासाठी पैसे खर्च झाल्यामुळं पैशाची ओढाताण सुरू झालेली. दौलतही इचलकरंजीला जेवण मनासारखं मिळत नसल्यामुळं आणि इतरही हाल होऊ लागल्यामुळं कागलला रोज येऊन जाऊन करू लागला. म्हणजे तोही घरात येऊ जाऊ लागला. तशा दुधाची म्हैस आटल्यानं आईच्या हातात येणारा आठवड्याचा पैसा बंद झाला. त्यामुळं तिनं आप्पाकडं जास्त पैशाची मागणी सुरू केली होती. आप्पानं ते द्यायचे नाकारले होते. माझ्यापुरतं मी रग्गड पैसे देतोय. मला आता एक बी पैसा जाता देता येणार नाही. एक हिश्शानं मी नि माझी बायको खातोय तर तुम्ही तीन हिश्शानं खाताय. शिवाय घरपट्टी, इजाचं बिल, शेताची सरकारी फळापट्टी मलाच भरावी लागती. मी एवढं कुठलं आणू पैसे? दौलाकडनं जादा पैसे घ्या असं म्हणू लागला. दौलत घरात महिना पन्नास रुपये देत होता. बससाठी त्याचे तीस रुपये खर्च होत होते. किरकोळ खर्चासाठी काही थोडे खर्च होत होते. उरलेले पैसे तो शिल्लक टाकत होता. त्यानं विकत घेतलेली म्हसरं नुकतीच विकून टाकली होती. त्या सगळ्या व्यवहारात आणि व्याजापोटी त्याला बाराशे रुपयांचा तुटवडा आला होता. ती रक्कम लवकरात लवकर भरून टाकणं भाग होतं. त्यासाठी तो थोडी थोडी बचत करून पैसे शिलकीला टाकत होता. त्याला घरात जादा पैसा देता येत नव्हतं. आप्पाला वाटत होतं त्यानं कमी पैसे द्यायचे आणि आपणच जादा पैसे द्यायचे हे काही बरोबर नाही. म्हणून तो पैसे द्यायचे नाकारत होता. तशात मी आईला लिहिलं होतं की आप्पाबरोबर कोल्हापूरला जाऊन डोळ्यांच्या डॉक्टरांकडून डोळे तपासून घे. जो नंबर असेल त्याचा चष्मा करायला टाक म्हणून आप्पाला सांग. तिनं आप्पाला तसा लकडा लावला. आप्पानं तिला सांगितलं, दादाकडनं दोनशे रुपये मागून घे, मग तुला डोळ्यांच्या डॉक्टराकडनं तपासून आणतो. माझ्याजवळ आता एक बी पैसा नाही. आईला याचा राग आला. ती दौलतला बरोबर घेऊन डोळे तपासून आली. दौलतनं तिच्या नंबरचा चष्मा तिला घेऊन दिला.
तिला वाटत होतं की लग्न झाल्यावर पगाराचे सगळे पैसे आप्पा आईच्या हातावर ठेवील. आता सगळा संसार त्याचाच हाय, त्यानेच आता घर चालवायचं ही भावना त्याच्या मनात आपोआप रुजेल नि घरदार सुखाला लागेल असं तिला वाटत होतं. पण तसं काहीच झालं नाही, त्यामुळे ती चिडली होती. आप्पाचा पगार दोनशेच्या आसपास होता. त्याला वाटत असावं सगळा पगार आईच्या हातात देता कामा नये, दिला तर शिल्लक काहीच राहणार नाही. आईला सतत पैसे लागतातच, त्यामुळे तिला देईल तेवढं थोडंच आहे. आपल्या जन्माचा आपण काहीतरी विचार केला पाहिजे. आपला वाढता संसार, उद्या आपल्या बायकोचं बाळंतपण येईल, त्यात तिचे बहिणीचे जसे हाल होतात तसे होतील. तिला त्या दिवसात कसाचं अन्न खायला दिलं पाहिजे. ते दिलं तर आपली पोरं धट्टीकट्टी होतील, नाहीतर ती आपल्या भावंडांगत शिवाच्या राजागत अशक्त, अंगावर रया नसलेली होतील. जन्मापासनं रोगट झाली तर आपणाला आयुष्यभर त्यांच्यावर खर्च करावा लागेल. आज उद्या दौलतचं लग्न झालं तर सगळ्यांना स्वतंत्र राहावं लागेल. आतापासनं आपण आपला पैसा जपून ठेवलेला बरा. त्याशिवाय मनासारखा संसार उभा करता येणार नाही. त्याची कुवत लक्षात घेता तो असाच विचार करणार असं मला वाटत होतं. एरवी माणसाला घरदार, आईवडील, भाऊ बहीण यांच्याविषयी खूप काही वाटत असलं तरी त्या वाटण्याला सामान्यतः पैशाचं पाठबळही तसंच भक्कम असावं लागतं, याचा मी अनुभव घेत होतो. आप्पाच्या या वागण्यामुळं आई स्वतंत्र झाली. घरात आता तीनच्या ऐवजी चार चुली झाल्या. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.